धुळे जिल्ह्यातील दोंडाईच्या नगरपालिका प्रशासनाच्या टपऱ्यांवर हातोडा. गोरगरिबांचे बेकायदेशीर बांधकाम निघाले, पण राजपथावरील श्रीमंतांचे डोलारे कधी निघणार? दोंडाईच्यात अतिक्रमणबाबत डबल न्यायाची भूमिका, जनता संतप्त. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा येथे गाव परिसरात अतिक्रमण बेकायदेशीर बांधकाम जेव्हाही काढले गेले असते तेव्हा अतिक्रमण बेकायदेशीर बांधकामबाबत व डबल न्यायाबाबत लोकांची ओरड निघणार नाही असे कधीही घडले नाही. सत्ता कोणाची असो, देशमुख गटाची असो, रावळ गटाची असो, परंतु अतिक्रमण क- काढण्यामध्ये भेदभाव केला जातो. थोडक्यात परवाच निघालेल्या बेकायदेशीर अतिक्रमणाबाबत बांधकाम विभागाने गरिबाला न्याय व श्रीमंताला वेगळा न्याय दिला जात असल्याचे अनेक वेळा लोकांनी प्रशासन स्तरावरील अधिकारी व न्याय देणाऱ्या यंत्रणांना अनेक दाखले देऊन सत्यता पटवून दिली आहे. तर आत्ताच्या राजपथ रस्त्यावरील भागात अठ्ठेचाळीस दुकानदारांची न्याय मिळवण्यासाठी वन वन भटकंती चालू आहे. असे असताना काल मानराज हॉटेलजवळील स्टेशन भागातील भाजीपाला मार्केटजवळील तीस वर्षापासून वसलेले दुकानं काढण्यात आले. आज अतिक्रमण बेकायदेशीर बांधकामबाबत विषय मांडायला कारण असे की नुकतेच दोंडाईच्या नगरपालिका प्रशासकीय यंत्रणेने स्टेशन भागातील भाजीपाला मंडीमधील काही बेकायदेशीर पत्र्यांचे बांधकाम असलेल्या टपऱ्या जे सी बी लावून क्षणात काढल्या. म्हणजे ह्या टपऱ्या काही क्षणात त्या ठिकाणी आल्या नव्हत्या किंवा महिने सहा महिने अगोदर आल्या नव्हत्या, तर ह्या टपऱ्या त्या ठिकाणी तीस वर्षापासून अस्तित्वात होत्या व त्यावर आपल्या कुटुंबाचे उदरनिर्वाह चालवत होते. म्हणजे इतक्या वर्षात त्या टपऱ्या कोणाला नडल्या नाही, पण या वर्षीच का काढल्या गेल्या? तर ते टपरीधारक हे गरीब तुटपुंज्या भांडवलावर उदरनिर्वाह आणि आपला घरसंसार सांभाळीत होते किंवा त्यांच्या कोणी वाली किंवा मोठा नेता त्यांच्या सानिध्यात किंवा पाठीशी नव्हता, लाल दिवाधारक नव्हता, अशी लोकभिमुख माहिती समोर येत आहे. तर दुसरीकडे गावात विविध ठिकाणी राजपथ रस्त्यावर स्टेशन भागातील काही दुकानांना लागून भर रस्त्यावर अतिक्रमण आहे असे श्रीमंतांचे डोलारे बेकायदेशीर डोलत आहे. तेथे मात्र कोणाची हिंमत होत नाही. तेथे मलाईदार एजंटांसाठी मलाईदार रसमलाई मिळते म्हणून ते काढले जात नाही. आता भाजीपाला मंडी अर्थात मानराज हॉटेल मागील बनणाऱ्या रस्त्यावर पहा किती कलगीतुरा रंगला व निष्पन्न काय झाले. राजपथ रस्त्याबाबत अशीच परिस्थिती आहे. तर आपले लोक कोण व गरीब लोक कोण असे म्हणत रस्ता व गटारीला वळण देण्यात आले आहे असे लोक उघड तोंडाने बोलत आहेत. म्हणून गावात नेहमी अतिक्रमण बेकायदेशीर बांधकाम काढताना डबल ढोलकी व डबल भूमिका कायमच राजकीय नेत्यांची राहिली आहे. The police न्यूजसाठी दौलत सूर्यवंशी, दोंडाईचा.